नमस्कार मंडळी आणि welcome welcome to the vlog. Anyways, तुम्हाला थंबनेलवरनं लक्षात आलं असेल की आम्ही नक्की कुठे निघालो आहे. खरं तर दक्षिणेला मी पहिल्यांदा चाललो आहे. चाललो आहे आपण तिरुपतीच्या दर्शनाला. त्यामुळे कर्जत स्टेशनला आता आम्ही सगळे उभे आहोत. एकूण आम्ही पाच जण आहोत. अतुल आहे, कल्पेश आहे, उदय आणि अक्षय. सो पाच जण आम्ही मिळून चाललो आहे तिरुपतीला. माझी फर्स्ट टाईम आहे, बाकी सगळे बरेचसे रिपिटेटिव्ह आहे. सो हा एकूणात प्रवास, तिकडचं दर्शन आणि तिरुपतीच्या आजूबाजूला जे काय आपल्याला प्रेक्षणीय आणि दर्शनीय स्थळं जी काय बघता येतील ती बघण्याचा निश्चित प्रयत्न करू. तर एकूणात हा प्रवासाचं जे वर्णन आहे किंवा हा प्रवास तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असेल तर let's see पुढचा प्रवास आपला नक्की कसा होतोय. तर मंडळी, प्रवास आपला ॲक्च्युली सुरू झालेला आहे आणि ट्रेन ॲज युज्युअल उशिरा आली, एक साधारण तीस पस्तीस मिनटं उशिरा आली आणि आम्ही ऑलमोस्ट आता घाट चढून साधारण लोणावळ्याच्या पुढे निघालो आहे. आमचं आम्ही साधारण एक साधा सकाळी सात साडेसातच्या दरम्यान आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर पोहोचू आणि त्यानंतर मग रूम वगैरे घेऊन मग पुढचा जो प्रवास, मी दर्शन आमचं उद्याच असणार आहे आणि परवाच्या दिवसात जर आम्हाला काही बघता आलं तिथलं तर निश्चितच दाखवेल. आता हा एकूणच प्रवास असणार आहे आजचा दिवस, पूर्ण रात्र आणि उद्या सकाळी आम्ही पोहोचणार आहोत. तर let's see प्रवासातमध्ये काय काय जे काय अनुभवता येत आहे ते निश्चितच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. फायनली आपण रेणिगुंटा जंक्शन येथे पोहोचलो आहे आणि इथून तिरुपती आणि तिथून वरती मंदिर तिरुमला येथे मंदिर आहे. सात चाळीसचा टाईम होता आणि ऑन टाईम गाडी आली. विशेष म्हणजे खरं तर सुरुवातीपासून लेट होती, वाटलं नव्हतं ऑन टाईम येईल, पण मध्यंतरी मधला कालावधीमध्ये बऱ्यापैकी स्पीड कव्हर केला. सो आता स्टेशनला पोहोचतो, उतरलो आहे. बघू पुढचा प्रवास नक्की काय, मला काय कल्पना नाही, या सगळ्यांना माहिती आहे. तर मंडळी, रेणुगुंटा येथून एक गाडी हायर केली आहे आणि रेणुगुंटापासून साधारण दहा ते अकरा किलोमीटर तिरुपती आहे. तर तिरुपती येथे जाणार आणि तिरुपतीवरनं तिरुमला जे मुख्य मंदिर आहे तिथे नंतर जायचं आहे. सो जो हॉल्ट आहे तो असेल तिरुपतीला. तर निघालो आहे. सध्या तरी सकाळ आहे, मार्केट सगळं बंद आहे, पण दक्षिणेत मी पहिल्यांदा आलो आहे. तर बघूया दक्षिणेचा काय रंग आहे एकूण आणि काय काय बघायला मिळतं.
तर मंडळी, अखेर तिरुपतीला आपण पोचलो आहे आणि हा ब्रिज आहे, लेफ्ट साईडला जातो तो तिरुमालाला आणि इथे गोविंदा हाईट्स नावाचं हॉटेल आहे. तर तिथे आतमध्ये विचारपूस करायला गेलेत आपली बाकीची मंडळी. तर let's see, may be आम्ही इथेच राहू, नाहीतर मग याच्या मागचं एक हॉटेल आहे, ते देखील तिथे रेग्युलर आहे, येणं जाणं असते यांचं, त्यामुळे बघूया कुठे होतंय आमचं. मंडळी, जस्ट फ्रेश झालो आणि आता आम्ही निघालो नाश्ता करायला. हे आहे तिरुपती शहर आणि इथे बरेचसे ऑप्शन आहेत तुम्हाला. आणि ही जी पूर्ण लाईन आहे बस स्टॉप आणि स्टेशन एरिया, इकडे तुम्हाला राहण्यासाठी खूप चांगले चांगले रूम्स आहेत आणि खूप सारे ऑप्शन्स आहेत. तर जस्ट आम्ही आंघोळ वगैरे करून आता नाश्ता करतो, कारण आमची दर्शनाची वेळ दुपारची दोन वाजताची आहे. एक साधारण दोन तीन महिन्यापूर्वीच आम्ही हे सगळं बुकिंग केलं दर्शनाचं. आता बघूया, नाश्ता करू आणि मग पुन्हा तिकडे त्या तिरुमालाच्या दिशेला जाण्याचा जाणार होता. तर मंडळी, आपण निघालोय आता दर्शनासाठी. तिरुपतीहून निघालोय तिरुमला. साधारण वीस बावीस किलोमीटरचं अंतर आहे आणि एक पन्नास एक मिनटं गुगल मॅपवर तरी दाखवत होतं, पण बघूया किती लागतंय, कारण समोर भला मोठा डोंगर दिसतोय आणि तोच घाट रस्ता चढून जायचा आहे. पहिल्यांदा आहे, त्यामुळे हा सगळा एक्सपिरियन्स नव्याने असणार आहे. तर let see, निघालोय तर खरं, दोन वाजताची वेळ आहे दर्शनाची आणि बघूया. तर तसं जे आहे ते पहिले तुम्ही प्री बुकिंग करावं लागतं दर्शनासाठी, अदरवाईज जर तुम्ही डायरेक्ट आलात तर साधारण सात आठ तासाचं वेटिंग लागतं असं आम्हाला काही भाविक आता भेटले होते, ते बोलत होते. तर दोन वाजताची वेळ दर्शनाची आहे आणि साधारण एक दीड तासामध्ये दर्शन होईल अशी आमची असा अंदाज आहे, पण बघूया कसं काय दर्शन होतं ते. मंडळी, तिरुपतीहून तिरुमलाला जाण्यासाठी राज्य सरकारच्या अशा बा बससुद्धा इथं उपलब्ध आहेत आणि पर सीट नव्वद रुपये चार्ज करतात. आणि तुम्ही जर पर्सनल व्हेकलने आलात तर सातशे आठशे रुपये असे पर्सनल व्हेकल चार्ज करत असतात. तर मंडळी, हे आहे entry gate, actually checking point आहे आणि हे किती भलं मोठं आहे, खूप मोठी म्हणजे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकही आहे, कारण प्रत्येक गाडी इथे चेक केली जाते आणि त्यानंतर मग इथून घाट रस्ता सुरू होतो. आणि इकडे वरती डोंगरावर आहे मंदिर, जे मंदिर दिसते आपल्याला मे बी, मग थोडं जवळून दाखवतो, हे बघा, बघू शकतो आपण.
मंडळी, गाडीची चेकिंग चालू आहे, बऱ्याच गाड्यांची चेकिंग चालू आहे आणि आम्ही जस्ट वॉक करत पुढे आलो आणि ईच अँड इंडि इंडिव्हिज्युअल पर्सनची इथे चेकिंग होते आणि त्यानंतरच इथून आपल्याला पुढे पाठवलं जातं आणि इथून खऱ्या अर्थाने घाट सुरू होतो. आम्ही चौघे आलो पुढे. कल्पेश अजूनही गाडीतच बसला आहे कारण ती बॅग वगैरे चेक करायची त्यासाठी तो थांबला आहे. तर अशा पद्धतीचं सगळं स्ट्रक्चर आणि सगळी व्यवस्था आहे. मी पहिल्यांदा आलो आहे, पुन्हा पुन्हा सांगतो याचसाठी, कारण हे सगळं मला नवीन आहे आणि खूप सुंदर इथला जो निसर्ग पाहतोय मी अद्भुत आहे. आणि त्याच्या माथ्यावर हे तिरुपती बालाजीचे जे काही मंदिर आहे व्यंकटेश स्वामींचं, ते देखील अद्भुत आहे आणि हा अनुभव घेणं म्हणजे खरंच भाग्याचं मानतो मी. मंडळी, फायनली we reached. इथलं एक गोष्ट मला आवडली की जो घाट रस्ता आहे, हा घाट रस्ता वर चढून येण्यासाठी मिनिमम टाईम जो आहे तो अठ्ठावीस मिनिटाचा आहे. त्यापेक्षा कमी वेळात जर तुम्ही आलात तर इथे फाईन लागतो. याचा अर्थ तुम्हाला ड्रायव्हिंग जी आहे ती स्लोच करावी लागणार. हा सेफ्टी आणि एकूणच सगळ्या दृष्टिकोनातून केलेला नियम फार मनाला भावणार आहे. इथे आलो, अद्भुत वातावरण आहे, अगदी हिल टॉपला आहोत आणि खरंच जबरदस्त आहे. कधीतरी आलात जर तुम्ही तर वरती स्टेसाठी प्रयत्न करा, कारण इथलं एक्झॅक्टली ऑनलाईन बुकिंग करावं लागतं त्याच्यासाठी. आणि दर्शनासाठी देखील दोन ते तीन महिने आधी तुम्हाला तो स्लॉट ओपन होतो, त्याचं पासेस काढून ठेवा जेणेकरून दर्शन लवकर होईल आणि बाकीचा परिसर तुम्हाला अनुभवता येईल. तर आम्ही तर निघालोय, बघू आतमध्ये असं काही अलाउड नसेल कॅमेरा, मोबाईल, पण जेवढं शक्य होईल तेवढं निश्चितच दाखवण्याचा प्रयत्न करेन.
रेणू र ना
फायनली आपण रांगेमध्ये आहोत आणि एक दोन ते तीन तास लागतील असं बाहेर सांगण्यात आलं. ट्रेडिशनल वेअर केलं आहे, व्हाईट अँड व्हाईट सगळं. मला असं वाटलं होतं इथे कंपल्सरी असावा सफेद रंग, पण आज बाकीच्यांचे मी पोशाख पाहतोय तर they are in multi colour, so it's okay. Lungi wear केली आहे कारण ते जीन्स किंवा असं काही अलाउड करत नाही. बघूया आता दोन तीन तास लागणार आहेत. तर मंडळी, आपला हा एक मेंबर आपल्या ट्रिप ट्रिप ट्रिपमध्ये आला नाही आहे, त्यामुळे तो तिथूनच आपण त्याला इथून दर्शन देतोय व्हिडिओ कॉलवर.
पोत्यांच्या बाजूला येतो.
हां, पोत्यां तो कामात फार व्यस्त असल्या कारणाने तो येऊ शकला नाही,
त्याला आम्ही खूप मिस करतोय.
खूप मिस करतोय.
र ना ना.
तर मंडळी, फायनली आपलं दर्शन झालेलं आहे आणि साधारण एक वाजता आपण प्रवेश केला आतमध्ये. दोन वाजताचा पास होता. अपेक्षा होती की तीन किंवा चारपर्यंत दर्शन होईल, पण दर्शन व्हायला आठ वाजले. म्हणजे आम्हाला साधारण सात तास आम्ही रांगेत होतो आणि पहिलंच वर्ष आणि असा एकूणच अनुभव. पण याचं कन्क्लुजन इतकं भारी झालं आहे की दर्शन जे आहे ना ते अप्रतिम दर्शन झालं. गाभाऱ्यात कोणी नव्हतं, पूर्ण मंदिर अगदी मूर्ती डोळ्यांनी व्यवस्थित पाहता आली. आणि विशेष म्हणजे असं म्हणतात की देशातील सगळ्यात श्रीमंत देवस्थान आहे, पण या मंदिरात आल्यानंतर या मंदिराचं वैभव खऱ्या अर्थाने जाणवलं आणि अनुभवलं. अद्भुत एक्सपिरियन्स होता. पण मला असं वाटतं की आजच काहीतरी इथं आतमध्ये कार्यक्रम असल्या कारणाने आम्हाला सात तास लागले, अदरवाईज दोन तीन तासामध्ये दर्शन होत होतं तुमच्याकडे पासेस असतील तर. तर खूप सुंदर, बराच उशीर झाला. आता आम्हाला पुन्हा घाट उतरून खाली जायचं आहे. आजूबाजूचा परिसरही जेवढा पाहता आला तेवढा पाह बघितला आम्ही. तर आता आम्ही निघतोय. तर let's see आता काय पुढचा प्रवास जे काही दाखवता येईल ते दाखवेल निश्चितच, आणि उद्याचा दिवस जो आम्ही फिरणार आहे तो देखील दाखवण्याचा प्रयत्न करेल.
रे नो dim dum da na da dim da na da dim dum da na da dim da na dim dum da na dim dum da na da dim da na o da ni da da ni da na ni da na na o da ni da
मंदिराच्या जस्ट बाहेर आल्यानंतर पुढे डाव्या साईडला खाली उतरलो की असं एक छोटं खानी मार्केट आहे आणि इथे आपण वेगवेगळी शॉपिंग करू शकतो. इथे वेगवेगळे पूजेचं साहित्य तसेच शॉपिंग लायक बऱ्याचशा गोष्टी इथे आहेत. आणि अतुल मे बी आद्विकसाठी काहीतरी घेतोय. काय घेतोय? गाड्या घेतोय का? हा, तर आद्विकसाठी सगळी खरेदी चालू आहे. तर मंडळी, समोर दिसतंय ते मुख्य मंदिर आहे व्यंकटेश स्वामी अर्थात तिरुपती मंदिर. आणि त्याच्या बाहेर आल्यानंतर ही हे छोटं खानी बाजारपेठ आहे या बाजूला, आणि इथे देखील मंदिर आहे. आणि हे मुख्य गेट आहे, इथून आपल्याला एक्झिट घेऊन मुळात चपला ज्या आहेत त्या फार लांब काढलेल्या आहेत, कारण याचे जे स्ट्रक्चर आहे सगळं खूप लांब चपला, त्यानंतर मोबाईल, आणि मग असं फिरत फिरत मूळ मंदिरापर्यंत येतो. पण सिस्टीम ही प्रचंड प्रभावशाली वाटली मला. पहिल्यांदा आलो पण खूप छान वाटलं. म्हणजे पाऊस आला इथे देखील. महाराष्ट्रामध्ये जवळपास अर्ध वर्ष सहा महिने पाऊस पडतोय आणि आता आंध्र प्रदेशमध्ये देखील आम्ही तो परिस्थिती अनुभवतोय. हे मागे मंदिर दिसतंय, रिमझिम पाऊस सुरू झालेला आहे. तर बघूया, फार जास्त मोठ्याने न यावा अशी आमची इच्छा आहे. आता निघालो आम्ही ॲक्च्युली परतीच्या प्रवासाला.
na ni da na na Da na da di na da.